एकदा जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनारामात राहिले होते तेव्हा एका गृहस्थाचा एकुलता एक प्रिय पुत्र निधन पावला ह्यामुळे त्या गृहस्थाने आपला व्यवसाय व खाणेपिणे सोडून दिले तो दररोज भूमीत जाई आणि मोठमोठ्याने विलाप करी हे लाडक्या मुला तू कुठे आहेस तू कुठे आहेस तो शोकग्रस्त पिता भगवान बुद्धांकडे आला आणि अभिवादन करून एकीकडे बसला शून्य मनस्क निर्विकार व आगमनाचे प्रयोजन न जाणणाऱ्या त्याच्या अवस्थेकडे पाहून तथागत त्याला म्हणाले तुझी अवस्था ठीक नाहीये तुझे मनही स्थिर नाही माझा एकुलता एक, एक लाडका पुत्र मरण पावला असता माझे चित्त कसे स्थिर राहू शकेल होय सद्गृहस्था आपले प्रियजन दुःख शोक वेदना व्यथा व कष्ट ह्यास कारणीभूत होतात तो गृहस्थ रागावून बोलला असे कोण म्हणू शकतो छे छे आपले प्रियजन आपल्याला आनंद आणि सुख देतात आणि असे बोलून भगवान बुद्धांच्या शब्दांचा धिक्कार करून तो रागाने उठला आणि निघून गेला जवळपास काही जुगारी धुत खेळत होते तो गृहस्थ त्यांच्याकडे गेला आणि श्रमण गौतमास आपली शोककथा आपण कशी सांगितली त्यांनी त्यावर ते काय उत्तर दिले व आपण रागाने तिथून कसे निघालो हे त्यांना निवेदन केले जुगारी म्हणाले तुमचे म्हणणे बरोबर आहे आपले प्रियजन हे आपल्या आनंदाचे व सुखाचे उगम स्थान आहे त्या गृहस्थाला ते जुगारी आपल्याच मताचे असल्याबद्दल बरे वाटले हळूहळू ही गोष्ट पसरत पसरत, पसरत राजाच्या अंतःपुरापर्यंत जाऊन पोहोचली राजाने मल्लिकेला सांगितले की तुझे श्रमण गौतम म्हणत की प्रियजन दुःख शोक वेदना व्यथा व कष्ट यांचे कारणीभूत होतात महाराज जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे मल्लिके जसा एखादा शिष्य गुरुच्या प्रत्येक वचनाला होय बरोबर आहे असे म्हणून मान्यता दर्शवितो तसे श्रमण गौतम जे जे बोलतात ते जर तथागत असे म्हणाले असतील तर ते रास्तच आहे असे बोलून तू मान्य दर्शवितेस जा चालती हो तेव्हा मल्लिकेने नलित ध्यान ब्राह्मणास पाचारण केले आणि सांगितले की भगवान बुद्धांच्याकडे जा आपल्या वतीने त्यांना शिरस्ता अष्टांग प्रणिपात कर त्यांचे कुशल विचार आणि ते म्हणतात असे जे सांगितले जाते ते खरे आहे काय याची चौकशी कर आणि ते जे काय बोलतील ते तसेच मला नीट सांग ती म्हणाली राणीच्या आज्ञेचे परिपालनार्थ ब्राह्मण निघाला आणि भगवान बुद्धांकडे जाऊन त्यांना ते तसे बोलले की काय असे त्याने विचारले होय ब्राह्मणा आपले प्रियजन आपल्याला दुःख शोक वेदना व्यथा व कष्ट देतात हा पहा पुरावा एकदा ह्याच श्रावस्थीत एका स्त्रीची माता मरण पावली शोक शोकविव्वल होऊन वेड्यासारखी तर रस्त्यातून भटकायला ला लागली आणि माझी आई तुम्ही पाहिलीत का माझी आई तुम्ही पाहिलीत का असे प्रत्येकाला विचारू लागली दुसरा पुरावा श्रावस्तीतील एका गृहस्थाचा पिता बंधू भगिनी पुत्र कन्या व पती निधन पावला शोकविव्वल होऊन वेड्यासारखा तो गल्लोगली रस्तो रस्ती भटकायला लागला आणि आपले प्रियजन कुणी पाहिले का असे प्रत्येकाला विचारू लागला तिसरा पुरावा श्रावस्तीतील एका गृहस्थाची माता पिता बंधू भगिनी पुत्र कन्या व पत्नी निधन पावले शोकविह्वल होऊन वेड्यासारखा तो गल्लोगली रस्तो रस्ती भटकायला लागला आणि आपले प्रियजन कुणी पाहिले का असे प्रत्येकाला विचारू लागला आणखी एक पुरावा श्रावस्तीतील एक स्त्री आपल्या माहेरी गेली तिच्या घरची मंडळी पतीपासून तिला विभक्त करून तिला न आवडणाऱ्या दुसऱ्या एका बरोबर तिचा विवाह करून देण्याच्या विचारात होती तिने आपल्या पतीचे सांगितल्यावर त्याने तिच्या देहाचे दोन तुकडे केले आणि मग स्वतः आत्महत्या केली जेणेकरून त्या दोघांचे एकत्र निधन व्हावे नलिध्यान ब्राह्मणाने हे सर्व राणीला यथातत् कथन केले तदनंतर राणी राजाकडे गेली आणि म्हणाली आपली एकुलती एक कन्या वजीरा आपणास प्रिय आहे काय होय प्रिय आहे आपल्या लाडक्या वजीराला काही झाले तर आपणाला दुःख होईल की नाही जर तिला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार परिणाम होईल महाराज मी आपणास प्रिय आहे काय मल्लिकेने विचारले होय प्रिय आहे मला जर काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही जर तुला काही झाले तर माझ्या जीवनावर त्याचा फार परिणाम होईल महाराज काशीकोशल नागरिक आपणास प्रिय आहेत काय होय प्रिय आहेत जर त्यांना काही झाले तर आपणास दुःख होईल की नाही जर त्यांना काही झाले तर त्याचा घोर परिणाम होईल आणखी निराळे कसे बरे होईल तर मग तथागत याशिवाय निराळे काही बोलले काय नाही मल्लिके राजा पश्चाताप दग्धस्वराने बोलला नमोबुद्धाय